जय राम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन वीस जुलै नामातच राहे समाधान ही सद्गुरूची आहे खूण बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात रामापाई ठेवावे म्हण त्याचे कर्तव्य नाही उरले जाणं देह भोग आजवरी नाही सुटला कोणाला त्याचा त्रास मात्र नाही राम भक्ताला, तुम्हाला आता करण्याचे नाही काही भाव ठेवा रामापाई नामातच राहे समाधान ही सद्गुरूची आहे खुन रामास जावे अनन्य शरण कृपा करील तो दयाघन देह सोडावा प्राख्यावर ज्या ज्या वेळी जे जे होईल तो मानावा आनंद दृश्या ते नाही मानू सत्य राम रूप ठेवावे चित्त विषयाशी नाही देऊ थारा दया येईल रघुवीरा नाही देवाजवळ मागू दोजे जान तुमचे नानी लागो मन ऐसे प्रार्थिता जो झाला राम कृपा करील त्याला नाही भंगू द्यावे समाधान रामापायी ठेवावे मन लोभ्याच्या मनात जसे वित्त तसे साधकाचे नामात चित्त एवढे जाने केले काम त्याला नाही रामाचा वियोग पाण्या वाचून जसा मासा तळमळतो तसे नामाशिवाय व्हावे म्हण एक मानावी आज्ञा प्रमाण नाही वाहून दुसरे साधन जाण साधनाच्या आटा आटी नाही देह करू कष्टी वाचून नाही कोणी सखा त्याला नाही कोठे ठोका प्रपंची ज्याचा राम सखा भय चिंता दुःख नाही देखा राम सेवे परते हित सत्य सत्य नाही या जगात मानावे होऊन जावे भगवंताचे त्याने खास केले जन्माचे सार्थक सर्व करता राम हा भरवासा ठेवावा ठाम राम करता हा ठेविता विश्वास काळजीचे कारण उरत नाही खास रामरायाचे सानिध्य राखता भय चिंता शोक यांची नाही वार्ता सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करील पूर्ण, नामाचे चिंतन भगवंताचे ध्यान आज्ञा प्रमाण तीच गुरुपुत्राची आहे खूण नाही या वाचून दुसरे स्थान जिथे राहे समाधान रामा पाई हुआवे लीन याहून नाही दुसरे लीने जाण आता याहुनी दुसरे नाही करणे काही असा भाव जाने ठेविला हृदयी त्याला राम नाही राहिला दूर नामाविन न हित त्यानेच जोडेल भगवंत नाही करू देहाचा कंटाळा राम ठेवील त्यात राहावे सदा जे जे होतील देहाचे हाल ते, ते परमात्मा पासून आले असे जाणावे नाही करू काळजीला मी नाही सोडले तुम्हाला ज्याची वाटते महती त्याचेच चिंतन होय चित्ती रामा वाचून न ठेवा दुर्जा भाव चित्तास येईल तेथेच राह ठाव देहासकट माझा प्रपंच जान हा रामा तुला अर्पण ऐसे वाटत जाणे चित्ती कृपा करील रघुपती सर्व ठिकाणी पहावे रामाचे अधिष्ठान मिळेल मनास समाधान बोध वाक्य रामपाठी ठेवा मन नाम घ्यावे रात्रंदिन प्रवचनाच्या शेवटी मी जय श्रीराम नामाचा जप करणार आहे जय श्रीराम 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 रामाच्या चरणी नमन करून मी आजच्या वचनाचा शेवट करते धन्यवाद